शिर्डी वरून छ्त्रपती संभाजी नगरला जाणाऱ्या एसटी बस क्रमांक MH 20 BL 1893ने पुढे चाललेल्या कंटेनरला मागून जोराची धडक दिल्याने एसटी चालकासह 9 प्रवासी जखमी झाल्याची धक्कादायक घटना आज रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 ते 4:30 वाजेच्या सुमारास नगर मनमाड महामार्गावर कातकडे पेट्रोल पंपासमोर घडली आहे. या झालेल्या अपघातात चालकासह 9 जण जखमी झाले आहेत. त्यात एक महिला गंभीर जखमी आहे. या सर्वांना तातडीने रुग्णवाहिकेतून एसजीएस रुग्णालयात उपचारार्थ तातडीने दाखल केले आहे. जखमी झालेल्यामध्ये सुनीता सचिन लुलवाल वैजापूर, सुमन कारभारी पठारे वैजापूर, आरती कारभारी पठारे वैजापूर, कल्याण किसन शहारे शिवरबंगला, आशा विलास गायकवाड शिवराई, आशाबाई रामदास राजपूत शिर्डी, शांताबाई भागवत इंगळे निमगाव, कांताबाई भागवत इंगळे निमगाव, मंदा दिलीप राजपूत शिर्डी, बसचे चालक के. बी. शेटे वैजापूर आगार यांचा समावेश आहे. एसटी बस इतकी जोरात होती की पुढे चाललेल्या कंटेनरला तो कंटेनर काम सुरू असल्याने रस्त्याच्या खाली उतरला. बस त्यावर मागून जाऊन जोरात आदळली. त्यात वाहकापासून ते 4 क्रमांकाच्या सीटपर्यंत एसटी पूर्णपणे छतासह कापली गेली आहे. अपघात मोठा भयानक होता, मात्र दैव बलत्वर होते म्हणून सर्व प्रवासी वाचले आहेत. जखमी प्रवाशांना पेट्रोल पंपावरील कर्मचारी तसेच मनसेचे सतीश काकडे, बापू काकडे, अजिंक्य काकडे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी तातडीने धाव घेत या सर्वांना घटनास्थळी आलेल्या रुग्णवाहिकेतून रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यासाठी मोठी मदत केली आहे. घटनास्थळी तातडीने कोपरगाव आगाराचे प्रमुख अमोल बनकर, वाहतूक पर्यवेक्षक गिरीश खेमनर, वाहतूक निरीक्षक अमित हंपे, वरिष्ठ लिपिक औदुंबर श्रीगादी व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले होते. अपघातानंतर पुढे चाललेला कंटेनर निघून गेला आहे. आशाबाई विलास गायकवाड या महिलेचा हात फ्रॅक्चर झाला असून त्या गंभीर जखमी आहेत. याबाबत मात्र पोलिसात अद्याप गुन्हा दाखल झालेला नव्हता. नगर मनमाड महामार्गाचे काम सुरू आहे. ते संथगतीने सुरू असून यामुळेच वारंवार अपघात होत असल्याचे मनसेचे बापू काकडे यांनी सांगत रस्त्याच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
आज कोपरगाव शहरामध्ये नगर मनमाड हायवे जो आहे त्याचं काम अतिशय संथगतीने चालू आहे. कासवाच्या चालीपेक्षाही कमी वेगामध्ये ते काम चालू असल्या कारणाने आज कोपरगाव येथील मूकबधीर विद्यालय कातकडे पेट्रोल पंप या समोर अतिशय भीषण असा बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे. हा ॲक्सिडेंट या प्रकारे झालेला आहे की इथं रस्ता संपलेला आहे. कंटेनरवाला म्हणजे माहिती सांगितल्याप्रमाणे कंटेनरवाला पुढे होता आणि त्यांनी ब्रेक दाबून खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता पाठीमागून भर वेगामध्ये येणाऱ्या बसचा ॲक्सिडेंट होऊन 6 ते 7 लोक गंभीर प्रमाणे ॲक्सिडेंट झालेला असून त्यांना आम्ही उपचारासाठी खाजगी हॉस्पिटलमध्ये आम्ही ॲडमिट केलेलं आहे. या रस्त्याकडे कोणाचंही लक्ष नाही. आम्ही देखील अनेक वेळा या रस्त्यासाठी आंदोलने केलेले, अनेक लोकांचं प्रपंच उद्ध्वस्त झालेले, काही मृत्युमुखी पडलेले, काहींना अपंगत्व आलेलं आहे, परंतु या रस्त्याकडं कोणी लक्ष देत नाही आहे. या रस्त्यामध्ये काय मलिदा भेटतो हे त्यांचं त्यांनाच माहिती, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावं याकरता यमराजाच्या रूपात येऊन इथे आंदोलन केलेलं असताना देखील अजून या रस्त्याचं काम झालेलं नाही आहे. अनेक वर्षापासून हे काम चालू झालेलं आहे. या कामाची गती जर वाढली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय तीव्र स्वरूपात इथे आंदोलन करील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अपघातात जखमी झालेल्या 9 प्रवाशांना तातडीने एसटी प्रशासनाच्या वतीने आर्थिक मदत म्हणून 1000 रुपयाची आर्थिक मदत देऊ केली आहे, अशी माहिती आगार प्रमुख अमोल बनकर यांनी दिली आहे.